कारण आमच्या शाळेमध्ये त्यांना थोडा पर्यावरणाचा बऱ्यापैकी नाद आहे, छंद आहे. बरीचशी झाडं इथं असतील ते त्यांनी लावण्याचा प्रयत्न केला. जास्तीत जास्त झाडं उपलब्ध असतील त्यापैकी त्यांना नाद आहे, त्याच्यामुळे तो मी आवर्जून त्यांचा उल्लेख या ठिकाणी करतोय. परंतु त्या नसल्यामुळं मी ज्येष्ठ शिक्षक तोरकड सर यांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे. आणि मला वाटतं
मोगरा, नवीन आलेला मोगरा.
नवीन आगळ्या वेगळ्या प्रकारचा मोगरा त्यांनी आपल्या शाळेला भेट म्हणून दिले. एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक झाड दिलेले, आणखी त्यांनी झाड देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केलेला आहे. मी सरांना विनंती करतो की आपण त्या झाडाचा स्वीकार करायचा आहे. काकडे महाराजांना विनंती करतो की आपण ते झाड आमच्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक तोरकड सर यांना ते सुपूर्द करायचे. सर. एपी सर कुठे? एपी सर कुठे गेले? धन्यवाद. आणि यानंतर त्यांचं असणारं पर्यावरणावर प्रेम आणि पर्यावरणाबद्दल आवड असल्यामुळं मी त्यांना विनंती करतो की आमच्या विद्यार्थ्यांना आपण पर्यावरणाविषयी आणि वृक्षांविषयी थोडक्यात मनोगत आपलं व्यक्त करावं.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव तस्मै श्री गुरुदेव नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र एक संतांची भूमी. महाराष्ट्रच नव्हे तर आपला हा अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हाच नव्हे तर आपला हा कर्जत तालुका, कर्जत तालुकाच नव्हे तर हे आपलं श्री क्षेत्र Kuldhran गाव खऱ्या अर्थाने साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली एक पवित्र भूमी.
श्री क्षेत्र कोळधरण नूतन माध्यमिक विद्यालय कोळधरण आणि खऱ्या अर्थाने श्री संत महादोबा महाराज, श्री संत धोंडीराज महाराज या थोर साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र भूमी आणि तसंच आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत या कुळधरणची अस्मिता जगदंबा माता, एक मातेचे एक अधिष्ठान आपल्या गावामध्ये आहे. अशा ह्या पवित्र ठिकाणी खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हाचा जन्म झाला. कारण पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते. अशा ह्या पवित्र ठिकाणी श्री क्षेत्र कुळधरण नूतन माध्यमिक विद्यालय खऱ्या अर्थाने मी प्रथमतः आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके प्राचार्य सुनील सरांना विनंती, कृपया त्यांनी व्यासपीठाकडे यावं. आदरणीय वेळ असेल तर सरांनी व्यासपीठाकडे यायचे आणि आजचं त्यांनी अध्यक्षपद भूषावं असं मी त्यांना एक विनंती, सर्वांच्या वतीने मी सरांना विनंती करतो, कृपया त्यांनी कृपया वेळ असेल तर व्यासपीठाकडे यावं. खऱ्या अर्थाने मुलांनो, प्रथमतः सर्व उपस्थित शिक्षक वृंद, माझे विद्यार्थी मित्र, खऱ्या अर्थाने हे तर व्यासपीठ मला कुठेही भेटेल, पण माझ्या जन्मभूमी, माझ्या कर्मभूमी, आपण जिथं खेळलो, बागडलो, वाढलो, आपण जिथं शिक्षण घेतलं आणि त्या गावामध्ये आपल्याला जर एक बोलण्याची सुवर्ण संधी भेटत असेल, आदरणीय आमचे ऋणानुबंध आदरणीय शिवाजी जगताप सर असतील, आदरणीय आमचे अरविंद सर सुपेकर सर असतील, आदरणीय आमचे परममित्र आदरणीय अजितजी वडवकर सर असतील, आताच नवीन त्यांची खऱ्या अर्थाने नियुक्ती झालेले आदरणीय आमचे परममित्र गणेशजी सर सुपेकर असतील, खऱ्या अर्थाने सर्वच उपस्थित माझ्यावरती नितांत प्रेम करणारे माझे आदर्श शिक्षक मला खऱ्या अर्थाने लाभलेले होते. ते सर्व शिक्षक शिक्षिका, मुलांनो, तुम्ही जर सातत्याने अभ्यास केला तर यश निश्चित आहे. कारण एक आदर्श शिक्षक तुम्हा आम्हाला लाभलेले असतात. त्यांचा मूळ पाया काय असतो की तुम्हा आम्हाला घडवण्यासाठी त्यांचे एक मानस असतो आणि त्यांचा काही स्वार्थ नसतो. पण तुम्हा आम्हा जीवनाचं परिवर्तन करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानंतर तुम्ही आम्ही गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही सातत्याने अभ्यास करा, कारण स्वतःच्या सुखासाठी कोणीही जगल, स्वतःच्या सुखासाठी कोणीही जगल, पण इतरांच्या सुखासाठी जगता आलं पाहिजे, त्याला माणूस म्हणायचं. गर्दी सर्व माणसांचीच आहे, पण सर्वच माणसं आहेत असं नाही, कारण गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. गर्दी माणसाची आहे, पण वक्तृत्व करून चालणार नाही, तर आपल्याला काहीतरी कर्तृत्व करावं लागेल. या अनुषंगानं जिथे कुठे कीर्तन तिथे वृक्षारोपणचा एक अनोखा संकल्प आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीनं करत असतो. जिथे कुठे कीर्तन तिथे वृक्षारोपण. दरम्यानच्या काळात नवरात्रामध्ये मी 9 शाळा सिलेक्ट केल्या होत्या, त्यात आपलीही शाळा आली होती. पण म्हणतात ना, चांगल्या कामाला विरोधक आणि चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात. खऱ्या अर्थाने आज गोड पर्व काळ आहे, कारण उजळले भाग्य आता अवघी चिंता वाढली. गोड असा पर्व काळ आहे, आषाढी वारी आहे. काल परवाच माझं श्री क्षेत्र मांजर येथे कीर्तन झालं आणि काल परवा निवृत्तीनाथांची जयंती होती, माझ्या नामदेवरायांची जयंती होती आणि आज गोड असा पर्व काळ आहे. आज स्वामी समर्थांचीही आज स्मृती दिन आहे. तसेच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्याच कर्जत तालुक्याचे वैभव श्री क्षेत्र मांजरी निवासस्थानी त्यांचं अधिष्ठान असणारे एक त्यागपती, एक चैतन्य आत्मारामगिरी बाबा, आज बाबांचा खऱ्या अर्थाने अभिष्ट चिंतन सोहळा आहे. प्रथमतः सर्वच उपस्थित माझे गुरुवारी शिक्षक वृंद, शिक्षक शिक्षिका, पालक, अध्यक्ष आणि सर्वच गुरुजन विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः सर्वच उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आणि माझ्या बाबांच्या स्मृतिदिनानिमित्त सर्वांनाच अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या लाख लाख शुभेच्छा आणि वारकरी संप्रदाय महाराष्ट्र. खऱ्या अर्थाने झाडे लावा झाडे जगवा संपूर्ण महाराष्ट्रभर सांगत असतात, कीर्तनकार सांगतात, सरकार सांगतो, पण झाडे लावायचे कोणी हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या अनुषंगाने अशा पवित्र ठिकाणी, तीर्थ ठिकाणी आणि शाळेमध्ये झाडे लावण्याचे एक अनोखा संकल्प खऱ्या अर्थाने आमच्या माध्यमातून लाभत असतो. एक मोगऱ्याचं झाड आणलेलं आहे आपल्याला. दरम्यानच्या काळामध्ये तिथं पर्यावरणवरती प्रेम करणं काळाची गरज आहे.
मी मगाशी बोलून गेले ना, खऱ्या अर्थाने मी तुम्हाला बरं वाटेल असं बोलणार नाही, मी तुम्हाला बरं वाटेल असं बोलणार नाही, पण निश्चित तुमचं बरं झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने आपल्या ह्या शाळेमध्ये शिक्षण घेत असताना सर्वच गुरुजन, शिक्षक वृंद, शिक्षिका असतील, आदरणीय सौभाग्यवती सुनीताताई दिवेकर मॅडम असतील, आदरणीय वंदनाताई धर्मे मॅडम असतील, सर्वच आदरणीय बक्षी सर असतील. खऱ्या अर्थाने मी कुठल्याही शिक्षण संस्थेमध्ये, माझं वारकरी शिक्षण संस्थानमध्ये कुठेही शिक्षण घेतलेलं नाही, याच शाळेमध्ये माझं फक्त शिक्षण झालेलं आहे. पण ज्ञानाने खऱ्या अर्थाने कीर्तन श्रवणाने माणूस मोठा होतो, अभ्यास केल्याने माणूस मोठा होतो. माझं कुठलंही ट्युशन नाही, कुठलंही क्लास नाही, कुठल्याही संस्थांमध्ये माझं शिक्षण नाही. फक्त आपल्या ह्या नूतन माध्यमिक विद्यालयामध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. आणि आपण चांगलं श्रवण केलं पाहिजे. श्रवणाने माणूस खऱ्या अर्थाने मोठा होतो. मगाशी मी सरांना बोललो, मी विद्यार्थ्यांचा 2 तास वेळ घेणार आहे, तर सर म्हणले वातावरण बरोबर नाही, उन्हाची तीव्रता आहे, कारण तुमची काळजी सर्व शिक्षक वृंदाला असते, आदरणीय आमचे आम्ही सर असतील, आणि सर्वांचंच वर्णन करणं खऱ्या अर्थाने हे चुकीचं ठरेल. माणसाने असावं कसं, होती अमृताची वाणी. माझ्या ज्ञानोबराने वर्णन केले माणसाने असावं कसं. भगवंताला काहीच लागत नाही, शुद्ध अंतःकरणापर्यंत फक्त भगवंतापर्यंत पोहोचायचे. तुमचे कोंबडे लागत नाही, बोकडे लागत नाही, काहीच लागत नाही भगवंताला. माणसाने असावं कसं.